आशा आणि धैर्याचे फुल. एक छोटं, शांत आणि सुंदर गाव. निसर्गाचं सौंदर्य, गड आणि कड्यांनी भरलेलं. या गावाचं वातावरण नेहमीच सुमधुर आणि शांत असायचं. पण असं असलं तरी इथल्या लोकांना अनेक कठीण परिस्थितींना तोंड द्यावं लागत होतं. या गावात एक घर होतं, जिथे असलेल्या कुटुंबाला आयुष्यभराच्या संघर्षाची गोडी लागली होती. त्या घरात एक आई, एक वडील आणि एक लहान मुलगी होती. या कुटुंबाचा मुख्य आधार म्हणजे वडील दशरथ. दशरथ चांगले शेतकरी होते आणि त्यांचं शेत खूप मोठं होतं. पण त्यांचं आयुष्य एकदम तणावपूर्ण होतं. शेतात जरी मोठा फायदा असला तरी त्यांना वयाची कडवी कसरत आणि आयुष्याच्या कणखर रेखाच्या आठवणी येत होत्या. त्यांना शाळेचं शिक्षण नसलं तरी त्यांनी आपल्या मेहनतीने आणि समजदारीने शेताचं चांगलं पालन केलं होतं. त्यांच्याबरोबर असलेल्या त्यांच्या बायकोचे नाव मीनाक्षी होते. मीनाक्षी ही एक साधी पण संघर्षशील जीवन जगणारी महिला होती. तिला आयुष्याच्या प्रत्येक कणावर काम करत राहून तिच्यावर कुटुंबाची जबाबदारी होती. तिच्या हसऱ्या चेहऱ्यातून तिचं आतलं दुःख काहीच कळत नव्हतं. त्या कुटुंबाच्या आयुष्यात एक अतिशय खास व्यक्ती होती, त्यांची मुलगी स्वरा. स्वरा त्याच कुटुंबात जन्मली होती, जिथे संघर्ष आणि एकमेकांसाठीची निष्ठा होती. स्वरा खूपच हुशार, आनंदी आणि उत्साही होती. ती शाळेत खूप हुशार विद्यार्थी होती. तिच्या चेहऱ्यावर नेहमीच एक गोड हसू असायचं आणि प्रत्येक समस्येच्या वेळी ती त्या समस्येवर लक्ष देत त्याच्या निराकरणासाठी एक मार्ग शोधायची. शाळेतील सर्व शिक्षक आणि तिच्या मित्रांनी स्वराला खूप पसंती दिली होती. तिने चांगलं शिक्षण घेतलं आणि कधीही थांबली नाही. पण जरी तिच्या जीवनात सुख होतं, तरी तिच्या घरातील परिस्थिती अशी होती की यापेक्षा संघर्षाचं प्रमाण जास्त होतं. एके दिवशी गावात एक मोठं संकट आलं. शेतामध्ये पडलेल्या पावसामुळे मोठ्या प्रमाणात पूर आला. पुरामुळे गावाची सर्वात मोठी सांडपाणी वाहून गेली होती. शेतावर लागलेल्या धान्याचं मोठं नुकसान झालं. तसेच गावातील लोकांनी घरे आणि इतर रचनाही वाऱ्यांच्या आणि पाण्याच्या त्रासामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं.
यामुळे गावाच्या लोकांना मानसिक तणावाच्या आणि आर्थिक संकटाला समोर जावं लागलं. स्वराच्या कुटुंबालाही या संकटाची सुसंगती अनुभवायला लागली. स्वरा आणि तिच्या आई-वडिलांना गावाच्या या धडपडीच्या वेळेत एकत्र येणं आणि एकमेकांना आधार देणं फार महत्त्वाचं वाटलं. दशरथ यांनी आपल्या शेतावर लक्ष देण्यासाठी गावातल्या इतर शेतकऱ्यांना मदत केली. त्यांनी नांगरावरून आणि बारीक हत्यारे वापरून पाणी काढण्याच्या उपाययोजना सुरू केल्या. मीनाक्षीने घरातील सर्व कुटुंबाला एकत्र केले आणि स्वराने त्यांना मदत केली. स्वरा हसत हसत, माझी आई नेहमीच म्हणते, कुठल्या वादळाला समोर जाऊनही घाबरू नका. आम्ही प्रत्येक अडचणीला धैर्याने तोंड देऊन एकत्र राहू हे शिकूया. असं बोलली. त्या रात्री मीनाक्षी आणि स्वरा यांनी आपल्या घरावर चांगल्या प्रकारे काम करत असलेल्या गावकऱ्यांची मदत केली. रात्री उशिरा दोन तासांचा चहा, पोळी आणि भाजी त्या लोकांना दिला. स्वरा आणि तिची आई एकत्र मिळून प्रत्येकाला धीर देत होत्या. पुढील काही दिवस तशाच परिस्थितीत काढले. स्वरा प्रत्येक अडचणीला नवा दृष्टिकोन देत होती. तिच्या आई आणि वडिलांचा विश्वास तिच्यावर खूप होता. स्वरा जाणून होती की प्रत्येक धैर्याची परीक्षा शुद्ध शारीरिक आणि मानसिक घाताची असते आणि या ठिकाणी तिच्या कुटुंबाने एकात्मतेच्या सिद्धांतावर विश्वास ठेवून आपला संकल्प सिद्ध केला. गावातील लोकांनी प्रत्येकाला धैर्याचा आणि एकतेचा पाठ दिला. इतर लोकांच्या मदतीने त्या तडफडलेल्या गावाने दोन आठवड्यांत कधीही नव्याने उभं राहण्याची क्षमता गाठली. दशरथ यांनी शेताची पुनर्बांधणी केली आणि मीनाक्षीने घराच्या कामात आणि समाजसेवा करण्याच्या प्रक्रियेत सहभाग घेतला. स्वरा आणि तिचे कुटुंब त्यांचा संघर्ष जिंकून परत आपल्या जीवनाकडे आशा आणि विश्वासाने चालू राहिले. त्यावेळी स्वरा हसत म्हणाली, आयुष्य म्हणजे एक लहान लहान प्रवास असतो. ज्यात आपल्याला एकमेकांच्या सहाय्याने चांगला आणि हसतमुख मार्ग सापडतो. आणि त्या आशा आणि धैर्याच्या फुलांनी त्या गावाचे भविष्य अधिक उज्ज्वल आणि गोड करून दाखवले.